तर बघा, नवीन नियम लागू झालेले आहे. संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. DBT आणि KYC नवीन नियम लागू, तसेच आता यासाठी मुदतवाढ देखील झालेली आहे. काय आहे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता बघा, कशासाठी सरकारने मुदतवाढ दिलेली आहे, तसेच DBT व KYC नवीन नियम काय सांगतात याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे देखील आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, बरीच माहिती तुम्हाला मिळणार आहे. तसेच श्रोते हो, जर आपल्यापैकी कोणी यूट्यूबर असेल किंवा कोणी सोशल मीडियावरती काही पोस्ट करत असेल आणि त्यांच्या पोस्ट इतरांपर्यंत पोहोचवायच्या असतील तरी देखील तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. अशीच एक दृष्टीहीन विद्यार्थी आहे, जिचं यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे त्यांचा करण्याचा विचार आहे, तर त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलची लिंक जी आहे तर ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यांना नक्की फॉलो करा आणि सपोर्ट करा, जेणेकरून त्या पुढं जातील व त्यांना मदत होईल. ठीक आहे, असंच जर आपल्याला देखील काही करण्याचा छंद असेल तर आपण आम्हाला तुमची लिंक पाठवू शकता, जी आम्ही इतरांपर्यंत पोहोचवू, जेणेकरून तुम्हाला काहीतरी मदत होईल. आता येऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. आपण विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे आता सुरुवातीला आपण पाहणार आहोत. काही प्रश्न घेऊया, त्यानंतर DBT आणि KYCचे नवीन नियम तसेच मुदतवाढ याविषयी देखील माहिती पाहूया. आता काही प्रश्न घेऊया सुरुवातीला. आजचा पहिला प्रश्न आहे किरण व्यवहारे यांचा. आजचा पहिला प्रश्न आहे की सर, 3000 रुपये आले, दोन टप्प्यात आले आहे, दोन टप्प्यात, परंतु 4500 रुपये आले नाहीत. असं त्यांना म्हणायचं आहे की 3000 रुपये आपण सांगितल्याप्रमाणे त्यांना आलेले आहेत, परंतु उर्वरित 4500 रुपये आलेले नाही. तर बघा, आता या 4500 रुपयासाठी अधिकृत GR तर अद्याप आलेला नाही, परंतु जसा सरकारकडे पैसा उपलब्ध होईल तसा लगेचच GR येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते पैसे वाटप केले जाणार आहे. आता 24 तारखेला जो GR आलेला होता त्यामध्ये काय सांगितलं होतं, फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबर, आणि आपण त्याची वारंवार माहिती देखील सांगितलेली आहे आणि त्या तालुक्यांची यादी देखील आहे. उर्वरित तालुक्यांना ज्या तालुक्यांना पैसे मिळाले नाही त्याची यादी आपण पुढे पाहणारच आहोत, परंतु बाकीच्या 4500 रुपयाचा अद्यापही GR सरकारने काढलेला नाही. ठीक आहे, आला की लगेच आपण व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. आम्हाला 4 महिने झाले पैसे आले नाही, DBT link आहे, असा प्रश्न आपल्याला विचारला आहे गीतेश बट्टवाड असं काहीतरी नाव आहे त्यांचं, बट्टवाड. ठीक आहे. तर गीतेशजी, तुम्हाला 4 महिने झाले आणि DBT link आहे तरी देखील पैसे आलेले नाही. फक्त DBT link असणे म्हणजेच सर्व काही होणे असे नाही. फक्त DBT link असणे म्हणजेच सर्व काही होणे असे नाही. तर तुमचा तालुका आणि गाव तुम्ही मेन्शन केलेलं नाही, तर त्या तालुक्याच्या ठिकाणी जा, तिथे एक तुम्हाला लिस्ट लागलेली दिसेल. त्या लिस्टमध्ये सर्व माहिती असेल, जसे की तुम्ही कोणत्या योजनेमध्ये येता किंवा कोणत्या योजनेमध्ये किती लाभार्थी आहेत, त्यांचा आधार कार्ड नंबर काय आहे, त्यांचा डेट ऑफ बर्थ काय आहे, मोबाईल नंबर काय आहे, ईमेल ID काय आहे, त्याचबरोबर बँकेची शाखा, बँकेचा IFSC code आणि अकाउंट नंबर, एवढे सर्व डिटेल्स त्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसेल. आता त्या लिस्टमध्ये तुमचं नाव शोधायचं आणि तुमच्या नावापुढे असलेले सर्व डिटेल्स बघायचे. जर त्या लिस्टमध्ये तुमच्या नावापुढे असलेले कुठलीही माहिती जर हायलाईट केलेली असेल किंवा त्याला अंडरलाईन केलेली असेल तर ती माहिती तुमची चुकीची आहे. ठीक आहे. तर अशा माहितीला तुम्ही फिर चेंज करा. जसं तुमचं आधार कार्ड जर आधार कार्डच्या जागी अंडरलाईन केलेला असेल किंवा आधार कार्डचा कलर जो आहे तो ब्लॅक केलेला असेल तर समजायचं की तुमचा आधार कार्ड नंबर मिसमॅच आहे. तर असे बाकीचे पण असू शकतात, डेट ऑफ बर्थमध्ये काहीतरी मिस्टेक असू शकते किंवा इतर याच्यामध्ये देखील काहीतरी मिस्टेक असू शकते. तर एकदा तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जा आणि चेक करा, निश्चितच तुम्हाला पुढे पैसे येतील. तर गीतेजी, आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. बघा, आता पुढील जो प्रश्न आहे तो भंडाऱ्यावरून आपले श्रोता आहेत, त्यांचं नाव आहे स्वप्नील पराते. तर बघा, सर मला जुने 4 महिन्याचे पैसे मिळाले नाही भंडारा जिल्ह्यामधील. तर बघा काय होतं की जेव्हा DBTच्या पूर्वीला जी प्रणाली ॲक्टिवेट होती, जी डायरेक्ट तुम्हाला ट्रान्सफर केले जायचे तहसील कार्यालयामधून, तर त्याचा सर्व अधिकार जो आहे तर तो त्या काळामध्ये संबंधित तहसील कार्यालयात किंवा तहसीलदाराकडे होता. त्यामुळे आता नोव्हेंबर आणि डिसेंबर याचं तर GR आलेला आहे, पण त्याचे पैसे आलेले आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, आमच्याकडे माहिती उपलब्ध आहे. परंतु जे आधीचे आहे जसं जून जुलै वगैरे, तर या महिन्याचा अधिकृत GR सरकारने काढलेला नाही, त्यामुळे त्याचे पैसे कधी येतील याविषयीची माहिती आपण पुढे पाहूया. जशी आमच्याकडे माहिती उपलब्ध होईल तशी लगेचच तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हां, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितले होतं की जून महिन्यापासून न आलेले 3000 रुपये येतील, परंतु ते काही लोकांनाच आलेले आहे. अधिकृत GR सरकारने याविषयी काढलेला नाही, हे देखील लक्षात घेणे तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपण KYC आणि DBTचे नियम देखील पुढे पाहणार आहोत, परंतु काही प्रश्न घेऊया कारण प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर पुढील जो प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो यवतमाळवरून आपल्याला विचारला आहे. त्यांचं नाव आहे दामिनी पानसे. त्यांनी विचारलेलं आहे, माझे आई बाबा माझे आई बाबांचे 7 महिन्यांचे पैसे अजून आले नाही, ते दोघेही वयोवृद्ध आहे. ओके. वडील घरातच आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. अच्छा, तुम्ही ते इंग्लिश याच्यामध्ये टाईप केलं आहे स्पेलिंगमध्ये, त्यामुळे. तर बघा, तुमचे म्हणजे हा अत्यंत भावूक प्रश्न आहे की तुमचे आईवडील वृद्ध आहे आणि अद्यापही तुम्हाला एवढ्या महिन्यापासून पैसे आलेले नाही. तर बघा दामिनीजी, तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्ही है ना, तुमचा तालुका कुठला आहे ते सांगितलेलं नाही यवतमाळमध्ये, तर यवतमाळमध्ये कुठला तालुका आहे ते सांगा. आणि तसेच एकदा तहसीलमध्ये निश्चित तुम्ही जाऊन बघा, तुमच्या आईवडील तर जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊन बघा, त्यांना ही सत्य परिस्थिती सांगा. म्हणजे असं नाही की पैसे आले नाही, पैसे आले नाही असं म्हणायचं नाही, परंतु तुम्ही जाणून घ्या की तुमचं नाव आहे का, तुमचे ते जे पैसे वाटलेले आहेत त्या लोकांना, तर त्या यादीत तुमच्या वडिलांचं आईचं नाव आहे का की नाही आहे. श्रावणबाळामध्ये ते येत असतील तर श्रावणबाळ योजनेची यादी बघा, जर नसेल तर एखाद्या एम्प्लॉईला थोडंसं म्हणजे प्रेमाने बोलायचं आणि त्यांच्याकडून ते जाणून घ्यायचं. असं गेल्या गेल्या असं त्यांना गोंधळ करायचं नाही की माझे पैसे आले नाही, आमचे पैसे आले नाही, पैसे आले नाही, असं नाही. तुम्हाला त्यांच्याशी प्रेमाने बोलायचं, जाणून घ्यायचं की सर असा असा प्रश्न आहे, मी या या सर्व सर्व गोष्टी केलेल्या आहे, DBT activate आहे, सर्व आहे, आधार कार्ड अपडेट आहे दोघांचं, तरी देखील पैसे का आलेले नाही, तर हे तुम्ही जाणून घ्या. सुरुवातीला लिस्ट बघा लागली आहे का, नसेल तर तुम्ही त्या ऑफिसरला जाऊन सांगा की सर मला 2 मिनिट बोलायचं आहे आणि ही सर्व परिस्थिती समजावून सांगा, जेणेकरून तुम्हाला मदत होईल. ठीक आहे. तुमचा तालुका कुठला आहे, राळेगाव आहे, घाटंजी आहे, कुठला एकदा आम्हाला कन्फर्म करा, जेणेकरून आम्हाला तिथली योग्य ती माहिती देता येईल. ठीक आहे. जर तुमचा तालुका यवतमाळमध्ये कुठला असेल हे माहिती झालं तर आम्ही तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याचं नाव देखील सांगू आणि तुम्हाला त्यांना भेटता येईल. ठीक आहे. आता पुढील प्रश्न आपण बघूया. पुढील प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही आले, खुलताबाद तालुका, उमर उस्पाल काहीतरी उमर त्यांचं नाव आहे, त्यांचं आडनाव लक्षात येत नाही आहे. तर उमरजी जे आहे तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की तुमचा तालुका जो आहे तर त्यामध्ये पैसे याआधी आलेले आहे. ठीक आहे. तर तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो एकदा चेक करून घ्या, परंतु तुमच्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते याआधी पैसे आलेले आहे खुलताबादमध्ये. ठीक आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. हयातीचा दाखला आम्ही तलाठी ऑफिसमध्ये देतो आहे असं विचारलेलं आहे. एक सेकंड, त्यांचा अधिक अजून काहीतरी प्रश्न आहे. त्यांचा जो प्रश्न आहे तो आहे की माझे पैसे अजून आले नाही, KYC केली आहे, ओके, हयातीचा दाखला दिला आहे, मी मे महिन्याचे पैसे येतील असे, मे महिन्यात पैसे येतील असे सांगितले आहे. मी कोल्हापूरमध्ये आहे, माझे काहीतरी लिहिलेलं आहे पुढे, त्यांच्या लक्षात येत नाही. आणि त्यांनी परत सांगितलं काही हयातीचा दाखला आम्ही तलाठी ऑफिसमध्ये दिला आहे. ओके, तर बघा, हयातीचा दाखला हा तुम्ही तलाठी ऑफिसमध्ये दिला, एक चांगलं काम केलेलं आहे. परंतु संबंधित जे संजय गांधी निराधार योजनाचं जे ऑफिस आहे तिथे द्या, तहसील कार्यालयामध्ये. तसेच जर बँका तुम्हाला मागत असेल, बँका ॲक्सेप्ट करत असेल, तर बँका तर करणार नाही, परंतु करत असेल तर त्यांना देखील द्या. ठीक आहे, काही हरकत नाही, एक प्रत त्यांना देखील दिली तरी आपल्याला काही एवढा खर्च येणार नाही. त्यामुळे त्यांना देखील एक प्रत देऊन टाका, जेणेकरून काय होईल की तुमचे पैसे थांबणार नाही. ठीक आहे, नाहीतर छोट्याशा गोष्टीसाठी पैसे थांबवले जातात. त्यामुळे तुम्ही तिथे देखील तहसील कार्यालयामध्ये निश्चित द्या. तलाठीकडे दिला हे योग्य झालं, पण तहसील कार्यालयामध्ये निश्चित द्या. ते तलाठी नेऊन देतील नाही देतील, आहे की नाही. तर या सर्व गोष्टींचा विचार करता तहसील कार्यालयामध्ये निश्चित तुम्ही दाखला द्या. हां, जर तहसीलमध्ये एक्सेप्ट करत नसेल, ते सांगत असेल की तलाठ्याकडेच द्या, तर ठीक आहे, हरकत नाही, परंतु तहसील कार्यालयामध्ये एकदा निश्चित जा आणि त्यांना दाखला द्या. ठीक आहे. आता बघा, KYC आणि DBT यामध्ये तुम्हाला मुदतवाढ अशी मिळालेली आहे की जर तुम्ही 30 तारखेपर्यंत, महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुम्ही जर 30 तारखेपर्यंत, 30 जूनपर्यंत जर KYC किंवा DBT activate केली नाही, 30 जूनपर्यंत KYC किंवा DBT activate केली नाही, तर तुम्हाला यापुढे पैसे मिळणार नाही, हे निश्चित आहे. कारण बरेच दिवस सरकार सांगत आहे, बरेच दिवस हे होत आहे आणि तुम्हाला पुढे देखील डॉक्युमेंट्स परत व्हेरीफाय करण्याची गरज येऊ शकते. त्यामुळे जर तुम्ही संजय गांधी किंवा श्रावणबाळ निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर निश्चितच KYC आणि DBT या दोन्ही गोष्टी करून टाका. 30 जूनच्या आत हे तुम्हाला सर्व करायचे. आता मे महिना चालू आहे, याची मुदत 30 मेपर्यंत होती, म्हणजे या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत, परंतु ती 30 जूनपर्यंत करण्यात आलेली आहे. तर सर्व राहिलेल्या व्यक्तींनी आपलं जे आहे तर ते 30 जूनपर्यंत KYC आणि DBT activate करून घ्या. एवढंच नाही तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन OTP verification देखील करणे गरजेचे आहे. तहसील कार्यालयामध्ये जाऊन OTP verify करणे देखील गरजेचे आहे. जर तुम्ही OTP verify केलं म्हणजे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक असलेला एक OTP येतो तुम्हाला UIDAIकडून, म्हणजेच आधार सर्व्हिसकडून, आणि त्यांच्याकडून तो OTP त्यांना द्यायचा, जेणेकरून तुमची बँक जी आहे तर ती सेट केली जाईल आणि तुम्हाला त्यामध्ये पैसे येतील. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या व्हिडिओला पाठवा, जेणेकरून बरीच लोकं अशी आहेत ज्यांनी अद्यापही हे कामे केलेली नाहीत. आणि तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित विचारा, जेणेकरून आम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देता येईल. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध विद्यार्थिनीचं चॅनलची लिंक आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांनी आमच्याकडे रिक्वेस्ट केलेली होती, तर त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्यामध्ये जर काही क्रिएटिव्हिटी असेल तर ते देखील आमच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून आम्ही ते इतरांपर्यंत पोहोचवू शकू. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.